मित्रांनो, प्युअर गावरान कोंबडी पालन कशा प्रकारे केले जाते तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. आपण आलेलो आहेत सतीश रणेर यांच्या आधुनिक शेती फार्मवरती. तर राम राम शेतकरी मित्रांनो, फार्मर फ्रेंड म्हणजेच शेती मित्र या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे व्हिडिओ आहेत तर ह्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर आजच्या या व्हिडिओमध्ये 100% गावरान कोंबडी पालन कशा प्रकारे केली जाते तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला आज दाखवणार आहेत. तर इथं जे पाहू शकता की कोंबड्या बाहेर ज्या आहेत त्या ह्या चरण्यासाठी सोडलेल्या आहेत बघा. तर त्यांना उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून जे सिमेंटचे जे डिळं आहेत तर ह्या डिळांचं वरून जे ग्रीन नेट आहे तर ग्रीन नेट टाकून त्यांना जे आहे तर त्यांना जी सावली राहावी म्हणून अशा प्रकारे त्यांना इथं सावली केलेली आहे. आणि पाणी पिण्यासाठी ड्रिंकर आहे आणि खाद्य खाण्यासाठी पण त्यांना त्याचे भांडे जे आहेत ते ठेवलेले आहेत बघा. तर अशा प्रकारे जे त्यांना खाद्य ठेवलेलं आहे त्यांना आता जे शेड आहे तर शेडमध्ये कसं आहे तर हे दाखवणार आहे. जर हे जे टोपले ठेवलेले आहेत तर टोपल्यामध्ये तुम्ही पाहू शकता की कोंबड्या बसलेल्या आहेत. आणि हे टोपले याच्यामुळे ठेवले आहेत की ज्या कोणत्या कोंबडीला अंडे द्यायचं आहे तर अंडं याच्यामध्ये देऊ शकता, देती बघा ती कोंबडी. आणि शेडचे जे असे आडवे जे बांबू लावले आहेत त्यांना जे संध्याकाळी बसण्यासाठी यांच्यावर ज्या कोंबड्या आहेत तर गावरान कोंबड्या कुठं खाली बसत नसतात, तर ज्या उंच ठिकाणी कोंबड्या बसत असतात तर त्यांना बसण्यासाठी जे असे आडवे बांबू आहेत तर बांबू ठेवलेले, जेणेकरून संध्याकाळी ज्या कोंबड्या आहेत तर कोंबड्या आता इथं पाहू शकता की कोंबड्या काही काही इथं बसलेल्या आहेत वरती. अशा प्रकारे इथं जे कोंबड्या आहेत तर कोंबड्यांना बसण्यासाठी अशी सुविधा केलेली आहे. तर याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता की कोंबड्यांना अंडे दिलेले आहेत. तर एकदम प्युअर गावरान असे अंडे आहेत बघा.
तर कोंबड्या अशा प्रकारे अंडे देण्यासाठी हे जे टोपले आहेत तर टोपल्यामध्ये बसलेले आहेत. तर इथं शेड पाहू शकता की शेडचं नियोजन पाहू शकता. शेडचं नियोजन एकदम चांगल्या, एकदम जी गावठी पद्धत असती त्या गावठी पद्धतीनुसार इथं शेडचं नियोजन केलेलं आहे आणि एकदम कमी पैशात आणि एकदम असा चांगल्या प्रकारचा शेड असा इथं तयार केलेला आहे. तर वरती तुम्ही पाहू शकता की जे ऊसाचे जे वाढे आहेत, वाढे किंवा जे ऊसाची पाचट यांच्या बांबूच्या वरती जे ऊसाचे वाढे आहेत तर ते वाढे अशा प्रकारे टाकून घेतलेले आहेत आणि जेणेकरून उन्हाळ्यामध्ये शेडमध्ये गारवा राहावा आणि हिवाळ्यामध्ये शेडमध्ये गरमी राहावा यासाठी अशा प्रकारचं नियोजन केलेलं आहे. आणि बाहेर जे आहे तर बाहेर आता जे शेडमध्ये कोंबड्या रात्री शेडमध्ये ठेवायच्या आणि नंतर बाहेर यांना मोकळ्या चरण्यासाठी सोडून द्यायचं. तर इथं शेडचं जे नियोजन एकदम चांगल्या प्रकारे केलेलं आहे. आणि आता पाहू शकता की त्यांना जे भाजीपाला, फीड अशा प्रकारे इथं देणं चालू आहे. तर इथं पाहू शकता की त्यांना त्यांच्या रक्षणासाठी जे कोंबड्या आहेत तर कोंबड्यांना इतर कोणते मांजर, इतर कुत्रे, दुसरे कुत्रे येऊ नये म्हणून त्यांनी इथं स्वतःचा जे जर्मन शेफर्ड जातीचा जे कुत्रा आहे तर कुत्रा इथं ठेवलेला आहे. तर शेडचं तुम्ही पाहू शकता नियोजन की जी जाळी आहे, जी कोंबडी जाळी आपण जी प्लास्टिकची जाळी आहे तर कोणता इतर कुत्रं किंवा मांजर बाहेरचं येऊ नये म्हणून अशा प्रकारे जाळी लावून घेतलेली आहे, जेणेकरून बाहेरचा कोणताही प्राणी किंवा इतर जे पक्षी आहेत ते जे कोंबड्यांच्या पिल्ल्यांना उचलून नेऊन खातात. तर यांचं अशाप्रमाणे अशा प्रकारे इथं नियोजन केलेलं आहे. एकदम चांगलं नियोजन आहे बघा. जे पाणी आहे पाण्यासाठी इथं वरती ड्राम ठेवलेले आहेत बघा. आणि त्यांना इथं जे उकांडा आहे तर उकांडा पण इथं जे शेळ्यांच्या लेंड्या आहेत तर लेंड्यापासून इथं उकांडा तयार केलेला आहे, जेणेकरून त्याच्या जे गावरान कोंबडे गावरान कोंबडीचं असं वैशिष्ट्य आहे की ती जी खाली टाकलेली जी त्यांना जे खाद्य आहे तर ते असं उकरू उकरू पायाने खातात. तर त्याच्यामुळे इथं उकंडा देखील तयार केलेला आहे. आणि हे पाहू शकता की हे फीड आहे, फीडचं भांडं आहे आणि इथं अशा प्रकारे यांना खाण्याची आणि पाण्याची अशी सुविधा उपलब्ध करून दिलेली.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जे इथं पाहू शकता की हायटेक स्वरूपाचा जे शेड आहे, तर शेडच्या खाली इथं ससेपालन पण केलेलं आहे. तर इथं ससे आहेत न्यूझीलंड व्हाईट या जातीचे ससे आहेत बघा. तर सस्यांच्या वरती जे हायटेक स्वरूपाचा शेड आहे, तर शेडची बांधणी आणि जे खालीच्या साईडनं अशा प्रकारे ससेपालन केलेले. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.